युवकाला केलेल्या मारहाणीचा पश्चाताप नाही, आमदार संजय गायकवाड. युवकाला मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर घेतली पत्रकार परिषद. मिरवणुकीदरम्यान मुलीची छेडखानी करणाऱ्या युवकाला मारहाण केल्याबद्दल आपल्याला कुठलाही पश्चाताप झाला नसल्याचे स्पष्टीकरण आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिले. तर गळ्यातील वाघाचा दात खरा की खोटा हे वन विभागाने तपासल्याचे सांगत मूर्ती शिवारातील महिलेची जमीन हडपल्या प्रकरणाचा आपला संबंध नसल्याचा खुलासाही त्यांनी यावेळी केला. आमदार संजय गायकवाड हे गेल्या आठवड्याभरात चांगले वादग्रस्त ठरले आहेत. त्यांच्यावर वाघाची शिकार करून दात गळ्यात घातल्याचे वक्तव्य केल्याप्रकरणी वन विभागाने गुन्हा दाखल केला. त्यानंतर मोताळा तालुक्यातील मूर्ती शिवारातील एका महिलेचे 1.5 एकर शेत हिसकावल्याच्या आरोपावरून न्यायालयाच्या आदेशाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या पाठोपाठ शिवजयंतीच्या मिरवणुकीदरम्यान एका युवकाला काठीने मारहाण करतानाचा व्हिडिओ काल व्हायरल झाला. एका पाठोपाठ एक झालेल्या या घटनांमुळे आमदार संजय गायकवाड यांनी आज 2 मार्चला पत्रकार परिषद घेऊन या तिन्ही प्रकरणात आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
इलेक्ट्रिक मीडियावर व्हायरल झाला आणि त्याच्यामध्ये एकाला मी मारहाण करतानाच तो व्हिडिओ आहे आणि मग त्याच्यावर सर्व कॉमेंट्स वगैरे सगळं चालू झालं. वस्तुस्थिती अशी आहे की गेल्या 4-5 जयंत्यामध्ये शिवजयंती, संभाजी महाराज जयंती, बाबासाहेब आंबेडकर जयंती, एक गांजा पिणारं शहरामध्ये एक टोळकं असतं. गांजा, बॉन्ड, कॅप्टनचं कॅप्सूल ते घेतात आणि एकत्रित नशा करून मिरवणुकामध्ये घुसून अनेकांना त्यांनी चाकू बसकले, अनेक महिलांना त्यांनी पाठीवर चाकू मारलेत, अनेक मुलींना चाकू मारले. ह्या घटना पोलीसच्या रेकॉर्डला दप्तरामध्ये त्याची नोंद आहे. ज्या दिवशी शिवजयंती निघाली त्या दिवशी देखील आम्ही पोलिसांना सांगितलं की अशा अशा प्रकारचं टोळकं घुसणार आहे. आता वास्तविक एवढ्या 30-40 हजाराच्या क्राऊडमध्ये पोलीस कमी पडली आणि त्यांना शोधायला कमी पडली. पण जयस्तंभ चौकाच्या इकडे गेल्याबरोबर एक मुलगी माझ्याकडं आणि तिची आई धावत आली की हे दोन पोरं यांच्या कमरेला चाकू आहे आणि हे वाद करायच्या तयारीमध्ये आहेत. मी धावत त्या ठिकाणी गेलो, माझा बॉडीगार्ड धावत गेला तर माझ्या बॉडीगार्डने त्याला पकडायचा प्रयत्न केला तर तुम्ही व्हिडिओ बघा, त्यांनी अक्षरशः बॉडीगार्डला खाली पाडलेला आहे. जो आमचा योगेश मुळे आहे त्याला खाली पाडलेला आहे आणि ते दोघं पण शस्त्र घेऊन अटॅक करायच्या तयारीत असताना मी ती काडी इसकली आणि त्याला चाप दिला. आता मिरवणूकमध्ये जेवढ्या काही महिला आल्यात ह्या आम्ही शिवजयंती महोत्सव समितीने आवाहन केलं की कोणाच्या केसाला धक्का लागणार नाही. शिवरायांची जयंती आहे, शिवाजी महाराजांनी देखील त्या महिलांच्या आबरूवर हात घालण्याचे हातपाय छाटलेले हा इतिहास आपल्यासमोर आहे. आणि म्हणून कोणी अशी प्रवृत्ती मिरवणूकमध्ये येऊन जर आमच्या आई बहिणीला इजा पोहोचण्याच्या प्रयत्नामध्ये असेल, ती छेडखाण्याच्या प्रयत्नामध्ये असेल तर 100% अशांना चाप द्यायची जबाबदारी ही आमच्या सर्व आयोजकांची किंवा माझी होती आणि ती मी पूर्ण केली. त्याचा मला जराही पश्चाताप नाही.
ते गमतीने तुम्ही केलं का असं मान्य करा?
गमतीने केलं,
गमतीने ते तुम्ही स्टेटमेंट केलं होतं असं मान्य करा.
अरे ती माझी वेशभूषा होती, शाहू महाराजांची वेशभूषा होती. वेशभूषेमध्ये केलेलं वक्तव्य गांभीर्याने घ्यायचं नसतं, ते तात्पुरतं असतं. त्यांच्याकडे जो अहवाल आला तो प्लास्टिकचा निघाला.
अहवाल आलाच कुठे सध्या?
हा,
भाऊ, अहवाल आलाच नाही ना.
माझ्या माहितीप्रमाणे जी मला जी माहिती मिळाली ते त्यांचा अहवालामध्ये तो प्लास्टिकचा
भाऊ, 60 दिवस लागेल त्याला अहवाल यायला, 60 दिवस लागेल.
प्रथमदर्शनी जो अहवाल आला तो तसाच आहे.
नाही, प्रथम दर्शनी सवालच नाही ना, ते तर देहरादून मधून येणार आहे ना.
येईल ना मग. पण आता हे सगळे अधिकारी तज्ज्ञ असतात, त्यांना हातात घेतल्यावर समजतं ना बरोबर काय काय नाही.
तर मग तुम्ही खोटं बोलले होते का?
हा, आता काय चमत्कार व्हायला काय लागतं, असे गणिमी काय होत असतात.
भाऊ, तुम्ही म्हटले वाघाचा आहे, पण प्लास्टिक कसं काय निघाल?
हा,
तुम्ही शिकार केली होती का नाही केली होती?
आता त्यांनी वाघाचा म्हणून जप्त केला, पुढे झालं, पुढे काय झालं मला काय माहीत.
म्हणजे अजून तपासात आहे ना तिकडे प्रकरण?
ते तपास त्यांच्याकडेच आहे. ब्लॅकमेल करतात, त्यांचा ते चौबेबाईचा आणि त्यांचा वाद आहे. त्या चौबेबाईच्या ताब्यात ती जमीन आहे, आपला त्याच्याशी काही संबंध नाही. पण आमदाराला गोल तर काहीतरी शाळा भरल किंवा याच्याशिवाय दुसरा काही धंदा नाही आहे. आणि मग या तिन्ही गोष्टीचा खुलासा करणं मला आवश्यक होतं, म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी मी या ठिकाणी बोलवलं. आमच्या कार्यकर्त्यांनी गावागावात लोकं विचारत असतील की हे काय खरं आहे काय नाही, त्यांना पण कळायला पाहिजे की खरं काय काय नाही. म्हणून ह्या ठिकाणी मी त्यांना पण सगळ्यांना बोललो की तुमच्या साक्षीने हे सगळं व्हायला पाहिजे. आणि म्हणून काही पत्रकार आमचे नाराज झाले, त्यांची विनम्रपणे माफी मागतो. बाबा नाराज बिराज होत नका जाऊ. सीमा आहे, आमच्याकडे ग्रामपंचायतची परमिशन आहे, आमच्याकडे तहसीलदाराची परमिशन आहे, आम्ही सगळ्या परमिशन घेऊन केलेलं आहे. आणि त्यापेक्षा आमच्याकडे मोजणी सीट आहे, आम्ही मोजणीप्रमाणे काम केलेलं आहे. आमच्या फार्म हाऊसच्या पलीकडे ज्या ठिकाणी त्या चौबेबाईंनी आपण जाऊ शकता तिथे पपई लावलेली आहे 30 गुंठ्यामध्ये, ती जमीन त्यांची आहे. फक्त त्यांनी माझ्याकडं पाणी घेतलेलं आहे माणुसकी म्हणून.